विस्तृत बातम्या गेल्या पाच दिवसापासून सांगली इथं सुरू असलेला, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचे बेमुदत उपोषण अखेर स्थगित करण्यात आलं राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आंदोलनस्थळी भेट घेऊन उपोषणकर्ते बाबा महाराज आणि प्रशिक्षणार्थ्यांची चर्चा करत येत्या दोन ते तीन दिवसात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठकीचे नियोजन करत मागण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन मंत्री सामंतांनी देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली त्यानंतर मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते तुकारामबाबा महाराजांना सरबत देऊन गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेले उपोषण सोडण्यात आले बसलेले होते त्यांच्या मागण्या काय होत्या आणि तुम्ही शेवटी शासन म्हणून आमची जबाबदारी आहे की अशा आंदोलकांना आम्ही भेटलं पाहिजे त्यांच्या शंकांचं निरसन केलं पाहिजे आणि त्यांनी एक शासन स्तरावर बैठकीचं आयोजन करावं असं महाराजांनी देखील सांगितलेलं आहे महाराज देखील उपोषणाला बसलेले होते तर त्यांच्या विनंतीला आणि सूचनेला मान देऊन पंधरा दिवसाच्या आत एक बैठक लावण्याचं नक्की नियोजन माझ्याकडनं केलं जाईल या संदर्भामध्ये मी शासनाच्या मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी देखील बोलेन आणि याच्यातनं सकारात्मक निर्णय होण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न करेन काल हसन मुश्रुफनी सांगितलेले आहे की मुख्यमंत्री अजित पवार व्हावं यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे नाही मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा कार्यशाळेवर आहे मुख्यमंत्री कोण होणार नाही होणार याच्यावर आपण नंतर बोलू ते जनता ठरवत असतं मी एकटा ठरवून उपयोगाचं नसतं त्याच्यामुळं मला असं वाटतं की एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या मुलांसाठी घेतलेला निर्णय आहे तो त्यांना कशा पद्धतीनं न्याय मिळेल यासाठी माझा प्रयत्न राहील आणि अजून एक मला या ठिकाणी तुम्हाला सांगितलं पाहिजे की जो एक महत्त्वाचा विषय हा कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये हत्तीचं माधुरी हत्तीचं जो सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये शिवसेनेची आमची भूमिका स्पष्ट आहे की सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे त्याच्याबद्दल न्यायालयीन बाब पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन ती माधुरी हत्तीण ही पुन्हा एकदा होती त्या ठिकाणी आणावी या संदर्भातलीच आमची भूमिका असल्यामुळं आ, मला असं वाटतं की यासाठी जो काय आम्हाला प्रयत्न करावा लागेल तो प्रयत्न आम्ही करू मी स्वतः रिलायन्सचे आनंदजी अंबानी जे आहेत त्यांच्याशी देखील संपर्क साधणार आहे त्यांच्या काही लोकांशी मी संपर्क साधलेला आहे आणि मला असं वाटतं की ते देखील याच्यामध्ये सकारात्मक आहेत त्यांना फक्त आ, सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे त्याच्याबद्दलची थोडी जी, जी अडचण आहे ती दूर करण्यासाठी आजच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देखील बैठक घेतलेली आहे आणि आम्ही कोल्हापूर सांगलीवासियांबरोबर आहोत या अतिणीला पुन्हा एकदा आणण्यासाठी शासन देखील जोरदार प्रयत्न करणार आहे मंत्री महोदय आणि ते दे दे माने चींदी सामन चींदी सामन चींदी दे उदयजी सामंतसाहेब आले ते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की दोन दिवसामध्ये माननीय एकनाथ साहेबांची भेट घालणार आणि सकाळवर चर्चा होईल त्यानंतर एक शिष्टमंडळाची एक मिटिंग लावतो म्हणून सांगितले पंधरा दिवसाची मुदत दिली आहे तर ह्याच्यामध्ये जर समाधान कर हे सगळं घडवत असताना आमचे सांगली जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत महेंद्रजी चंडाळे साहेब यां परत कुलदीप देवकळे त्यानंतर आमचे बालाजी पाटील चाकूरकर आहेत हे सगळी मंडळी आहेत युवा प्रशिक्षण माझ्यासोबत आहेत आणि तालुक्यातले सगळे पत्रकार बांधव माझ्यासोबत आहेत जिल्ह्यातले सगळे पत्रकार बांधव माझ्यासोबत आहेत ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आम्ही हकाश लढ्यासाठी पाच दिवस आम्ही आंदोलन केलं पण जर सकारात्मक दृष्टीतून आमचा जर विचार नाही झाला तर आम्ही येणारं पुढचं जे आंदोलन असेल किंवा पुढची जी दिशा असेल आम्ही सांगलीच्या कृष्णाबाई घाटावरती आम्ही आंदोलनाला बसलो होतो तिथं आमचा विचार केला गेला नाही तिथून डावलं गेलं पण ज्या गोदावरीच्या नदीमध्ये नाशिकला हजारो भाविक त्या ठिकाणी येतात लाखो भाविक कुंभवेळेच्या अनुषंगाने त्या ठिकाणी येतात तिथं दर्शन घेऊन त्या ठिकाणी पवित्र होतात मग माझे एक लाख चौतीस हजार विद्यार्थी त्या ठिकाणी घेऊन जाऊन मी ते गोदावरीच्या नदीमध्ये जाऊन तिथं अंघोळ करून त्या ठिकाणी मी उपोषण करण्याचा निर्णय देखील मी आत्ताच मी डिक्लेशन करतो आहे जर आमच्या समाधानकारक या गोष्टी सगळ्या जर नाही झाल्या तर दुसरं जे उपोषण असेल माझं ते नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या काठावरती असेल जोरपर्यंत ह्या मुलांना हक्काची भाकर मिळत नाही तोर हा माझा लढा असणार आहे त्यामध्ये आज बघितलं तर अनेक कुंभमेळामध्ये अनेक संत महंत येतात पण तिथं जर सगळे बाहेरचे देशातले लोक पण पवित्र होत असतील तर माझी प्रशिक्षणार्थी का पवित्र होणार नाहीत म्हणून माझा हा निर्णय मला खात्री आहे एकनाथ उदय माने उदयसाहेब साहेब खूप चांगल्या निर्णय आंदोलनात काय या ठिकाणी पा आम्हाला पाच जणांच्या आंदोलनामध्ये फरीच प्राप्त झालं की एक कॅबिनेट मंत्री ह्या ठिकाणी आले त्यांनी स्वतः शब्द दिला ज्यांना भेटण्यासाठी आम्ही व्याकुळ होतो मुंबईमध्ये आज आझाद ते आंदोलन केलं तेव्हा कुठं आम्ही दखल घेत नाही पण आज त्यांनी स्वतः ह्या ठिकाणी आले आणि आम्हाला शब्द दिला आमची भेटीचं आश्वासन दिलं सात एकनाथ शिंदेसाहेबांचं मिटिंग लावतो